नमस्कार सर्वांना, कोड टू एनहान्स लर्निंग या व्हिडिओ मालिकेत आपले पुन्हा स्वागत आहे. या व्हिडिओ मालिकेत आपण अर्डुइनो युनोचा वापर करून अॅडव्हान्स फिजिकल कम्प्युटिंग आणि आपल्या आजूबाजूच्या जगाच्या एकत्रीकरणासह प्रकल्प तयार करत आहोत. Automatic Irrigation System या मालिकेच्या तिसऱ्या धड्यात आपले स्वागत आहे. मागील धड्यात आपण अर्डुइनो युनोचा वापर करून अल्कोहोल डिटेक्शन आणि इंजिन लॉकिंग सिस्टीम या प्रकल्पाचा प्रोटोटाईप कसा तयार करायचा ते शिकलो. मागील धड्याचा लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. या धड्यात आपण ऑटोमॅटिक इरिगेशन सिस्टीमचा प्रोटोटाईप तयार करणार आहोत आणि कोडिंगसाठी आपण एमब्लॉक सॉफ्टवेअरचा वापर करणार आहोत. चला पाहूया या प्रकल्पाचा उद्देश काय आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना वेळेवर पाणी देणे हे नेहमीच एक आव्हान असते. Automatic Irrigation System शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन अधिक कार्यक्षमतेने करण्यास मदत करते आणि पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळेल याची खात्री देते. त्यामुळे शेतकऱ्यांची मेहनत आणि मजुरी देखील कमी होईल. या पाठात आपण एक ऑटोमॅटिक इरिगेशन प्रोजेक्ट तयार करणार आहोत, जो झाडांना योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पाणी मिळेल याची खात्री करतो. हा प्रकल्प पाणी देण्याची प्रक्रिया स्वयंचलित करतो. ऑर्डिनोच्या मदतीने सेन्सर्स एकत्रित केले जातात आणि माती कोरडी झाल्यास वॉटर पंप सक्रिय करण्यासाठी सिस्टम प्रोग्राम केली जाते. हा प्रकल्प पाण्याची बचत देखील सुनिश्चित करतो. चला तर पाहूया आपल्या प्रकल्पाची कार्यप्रणाली कशी आहे. या प्रकल्पामध्ये मातीतील ओलाव्याचे प्रमाण मोजण्यासाठी सॉइल मॉइश्चर सेन्सर्स वापरला जातो आणि आवश्यक असल्यासच सिंचन प्रक्रिया सुरू होते. या प्रकल्पासाठी तुम्हाला खालील घटकांची आवश्यकता असेल. मातीतील ओलावा मोजण्यासाठी सॉइल मॉइश्चर सेन्सर, प्रकल्पासाठीचा मुख्य मायक्रोकंट्रोलर म्हणजे अर्डुइनो युनो, पाणी देण्यासाठी water pump motor, breadboard, connecting wires, relay module, U S B cable आणि बॅटरी. मित्रांनो, चला पाहूया सॉइल मॉइश्चर सेन्सर आणि रिले मॉड्यूल म्हणजे काय. सॉइल मॉइश्चर सेन्सर मातीतील पाण्याचे प्रमाण मोजतो, त्या ज्यामुळे आपल्याला झाडांना पाणी देणे आवश्यक आहे का हे ठरवता येते. हे सिंचन प्रणालीमध्ये वापरले जाते, जेणेकरून पाणी कमी किंवा जास्त न दिले जावे. स्क्रीनवर पाहू शकता, त्यात दोन प्रोब्स असतात जे मातीमध्ये घात घालले जातात. या प्रोब्स मातीच्या माध्यमातून विद्युत प्रवाह पाठवतात आणि त्याची प्रतिकारकता मोजतात. सॉइल मॉइश्चर सेन्सरचे चार पिन्स असतात: power V C C, ground G N D, analog A O आणि digital D O. Relay module हे एक कमी व्होल्टेज इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्विच आहे. हे उच्च व्होल्टेज डिव्हाइस ऑन ऑफ करण्यासाठी वापरले जाते. मायक्रोकंट्रोलर्स जसे की अर्डुइनो वापरून याचे नियंत्रण सहजपणे प्रोग्रामिंगद्वारे केले जाऊ शकते. रिले मॉड्यूलचे एकूण सहा पिन्स असतात, तीन कंट्रोल साईडवर आणि तीन रिले आउटपुट साईडवर. या सहा पिन्स आहेत: power V C C, ground G N D, input in, common COM, normally open N O आणि नॉर्मली क्लोज एन सी. आता तुम्ही स्क्रीनवर दर्शवलेल्या सर्किट डायग्राम आणि तक्त्याचे पालन करून सर्किट कनेक्शन्स करू शकता.
सॉइल मॉइश्चर सेन्सरचा व्ही सी सी पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या हॉरिझॉन्टल लाईनवर कनेक्ट करा आणि जी एन डी पहिल्या हॉरिझॉन्टल लाईनवर कनेक्ट करा आणि डी ओ पिन ऑर्डिनो बोर्डाच्या एओला कनेक्ट करा. त्यानंतर रिलेचा व्ही सी सी पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत तर जी एन डी पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या हॉरिझॉन्टल लाईनवरती योग्य प्रकारे कनेक्ट करा. नंतर ऑर्डिनो बोर्डाचा जी एन डी पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या लाईनवर आणि फाईव्ह व्होल्ट पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या लाईनवरती कनेक्ट करा. त्यानंतर रिलेचा एन ओ पिन बॅटरीच्या पॉझिटिव्ह वायरला कनेक्ट करा आणि रिलेचा कॉम पिन मोटरच्या पॉझिटिव्ह वायरला कनेक्ट करा. त्यानंतर रिलेचा इन पिन ऑर्डिनो बोर्डाच्या डिजिटल आठ पिनला कनेक्ट करा. आता आपले सर्किट तयार आहे. अर्डुइनो युनो तुमच्या संगणकाशी यू एस बी कनेक्टरद्वारे कनेक्ट करा. आपले सर्किट तयार झाले आहे. आता कोडिंगला सुरुवात करूया. या प्रोजेक्टसाठी आपण इतर प्रोजेक्टप्रमाणेच एमब्लॉक सॉफ्टवेअर वापर वापरत आहोत. आपण कोडिंगची संपूर्ण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने शिकणार आहोत. इव्हेंट्समध्ये जाऊन When Arduino Uno starts up block drag करा. व्हेरिएबल्समध्ये जा आणि तीन व्हेरिएबल्स तयार करा: मॉइश्चर सेन्सर, पंप पिन आणि dry dry threshold. Moisture sensor variable झिरोवर set करा आणि ड्राय थ्रेशोल्ड सातशेवरती सेट करा. पंप पिन व्हेरिएबल सेट करण्यासाठी डिजिटल पिन एट ब्लॉक वापरा. कंट्रोल ग्रुपमधून फॉरएव्हर ब्लॉक घ्या आणि मॉइश्चर सेन्सरला रीड ॲनालॉग पिन ए झिरोवर सेट करा. एक्सटेन्शनवर क्लिक करा, अपलोड मोड ब्रॉडकास्ट शोधा आणि ॲड करा. त्यामधून Send upload mode message with value one हा ब्लॉक ड्रॅग करा आणि एकच्या जागी read analog pin A zero वापरा. कंट्रोलमधून if then block drag करा. ऑपरेटरमध्ये जाऊन लेस दॅन फिफ्टी घ्या, analog pin A zero drag करा आणि पन्नासच्या जागी ड्राय थ्रेशोल्ड व्हेरिएबल ठेवा. इथे सातशे ही व्हॅल्यू थ्रेशोल्ड म्हणून वापरली जाते, जी तुम्ही कॅलिब्रेशननुसार बदलू शकता. पिनमध्ये जाऊन Set digital pin zero output as low घ्या आणि झिरोऐवजी आठ करा आणि wait zero point twenty five second block वापरा. एल्स कंडिशनसाठी Set digital pin zero output as high block घ्या आणि झिरोऐवजी आठवरती सेट करा आणि वेट झिरो पॉईंट पंचवीस सेकंद वापरा.
आता आपण स्प्राईट कोड लिहूया. आवडता स्प्राईट ॲड करा. एक्सटेन्शनमध्ये जा, अपलोड मोड ब्रॉडकास्ट सोडून ॲड करा. अपलोड मोड ब्रॉडकास्ट ग्रुपमधून when receiving an upload mode message message block drop drag करा. लुक्समध्ये जाऊन से हॅलो ब्लॉक घ्या आणि हॅलोमध्ये upload mode message message value block add करा. आता डिव्हाइस सेक्शनमध्ये जाऊन अपलोड बटनावरती क्लिक करा. आता आपला कोड अपलोडसाठी तयार आहे. अर्डुइनो युनो यू एस बीद्वारे संगणकाला कनेक्ट करा. तुम्ही पाहू शकता की ज्यावेळी माती कोरडी असेल तेव्हा मोटर सुरू होते आणि पाणी देणे सुरू होते. जेव्हा सेन्सर मातीमध्ये ओलावा शोधतो तेव्हा रिले मोटर बंद करण्याचा संदेश पाठवतो. या प्रोजेक्टमुळे आपण खात्रीपूर्वक म्हणू शकतो की पिकांना योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी पाणी दिले जात आहे. इथे आपला ऑटोमॅटिक इरिगेशन सिस्टीमचा प्रोटोटाईप पूर्ण झाला आहे. आपला पुढील प्रोजेक्ट असेल आर सी कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.